तर सगळ्या प्रकारचं तुम्हाला नॉनव्हेज डिश तुम्हाला इथे बघायला मिळतील. शिवल्या ताई, कसे ते उकडीचे मोदक?
तीसला एक, पन्नासला दोन.
ऐंशी रुपयाला सेट आहे मित्रांनो, बघायला मिळतात आहे. शंभर रुपये, शंभर रुपयाला हे झुमके बघायला मिळतात आहेत. हे बघतो लामण दिवा वगैरे पण त्यांनी बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे परळला कामगार मैदानमध्ये आणि मित्रांनो मनसे कोकण महोत्सव भरलेला आहे आणि यंदाचं त्यांचं हे आपण तिसरं वर्ष शूट करतो आहे आणि दहा दिवस हे मनसे महोत्सव चालू असणार आहे. एकोणतीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबरपर्यंत संध्याकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्हाला मनसे महोत्सव चा हा टायमिंग आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक दोनशे तीन मनसे कोकण महोत्सव दोन हजार चोवीस दिनांक एकोणतीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबरपर्यंत आहे. टायमिंग आहे मित्रांनो संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत. आणि निलेशजी इंदप शाखाध्यक्ष आहेत, हे दरवर्षी कोकण महोत्सव भरवत असतात आणि यंदाचं मला वाटतं आपण तिसरं तिसरा व्हिडिओ असेल त्यांचा. आणि तुम्ही इथे आलात ना तर इकडे तुम्हाला खूप सुंदर असं तुम्ही इकडे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं इकडे देखावा त्यांनी सादर सादर केलेला आहे आणि बाजूला दोन मावळे आपल्याला इकडे बघायला मिळत आहे. खूप सुंदर असं आपण इकडे बघू शकतो भव्य दिव्य असं छत्रपती शिवाजी महाराजा महाराजांचं इकडे आपल्याला डेकोरेशन केलेलं दिसत आहे. मस्त किल्ला वगैरे त्यांनी बनवलेला आहे आणि हा असं तुम्हाला एंट्रन्स बघायला मिळेल. तर इथून आपण आज जाऊया. चला आता आपण आतमध्ये आलेलो आहे कामगार मैदानमध्ये आणि इकडे आपल्याला आहे ना टेमकर मसाले म्हणून त्यांचा स्टॉल बघायला मिळतो आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे मसाले तसेच चटण्याही बघायला मिळते. तुम्ही इकडे बघू शकतात लसूण चटणी, तिळकुट चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे. दादा कशी चटणी आहे?
चटणी चाळीस रुपये शंभर ग्रॅम, शं चारशे रुपये किलो.
ओके. आणि मसाले कसे आहेत?
मसाले सातशे आहेत, आठशे आहेत, नऊशे आहेत, वेगवेगळे प्रमाण आहे.
नऊशे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे. ओके, म्हणजे जसे घेणार तसे आहे.
जशी क्वा म्हणजे क्वालिटी वेगवेगळी आहे.
ओके, वेगवेगळी क्वालिटी आहे.
मालवणी आहे, मटन चिकन आहे, मच्छी मसाला आहे, बिर्याणी आहे, असे वेगवेगळे मिरची पावडर आहे, असे वेगवेगळे रेट आहे.
ओके, वेगवेगळे रेट आहेत. आणि इथे आपण बघू शकतो काश्मीरी मिरची पावडर आहे, तसंच गोडा मसाला आहे, काळा मसालाही आहे त्यांच्याकडे. इकडे आपण बघतोय मच्छी कढी, मच्छी फ्रायचा मसाला आहे, मटन चिकन मसाला आहे, मालवणी मसाला आहे, तसंच गरम मसाला आहे, लाल तिखट मिरची पावडर, अशा सगळ्या प्रकारचे तुम्हाला चटणी तसेच मसाले या दादांकडे बघायला मिळतील. आणि तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पाठी डिस्प्लेवरती दिसेल असता नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपल्या या मनसे कोकण महोत्सवाला येऊन व्हिजिट करा.
चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आनंद भुवन म्हणून. त्यांचा तुम्हाला इकडे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसेलच. आणि त्यांच्याकडे आपण इथे बघितले ना तर इथे मालवणी खाजा आपल्याला इथे बघायला मिळतोय, सुंदर असा.
हो,
कसं आहे मालवणी खाजा?
पन्नास रुपये दादा मालवणी.
पन्नास रुपये आहे. ओके. आणि कडक लाडू वगैरे?
हे ऐंशीवाले आहेत, छोटे साठवाले आहेत आपल्याकडे.
ओके.
बंगाली खाजा आहे, खोबरावडी येते आपली, साखरेतली, गुळातली, आंबावडी.
बंगाली खाजा का? खोबरावडी पण आहे.
नंतर स- हा साखरेतला खाजा येतो, चुरमुरा लाडू आहे, पोहा लाडू आहे.
ओके. आणि हे कसे आहेत?
पन्नास रुपये दादा हे. शेव चिवडा आपला साठ रुपये येतो, स्पेशल मालवणी चिवडा येणार.
पन्नास रुपयाला ना? ओके.
हे आपली स्पेशालिटी येते फणसाची भाजी, अर्धी शिजवलेली येणार, फक्त फोडणी घालायची आहे.
ओके.
त्यामध्ये तुमच्या हिशोबाने काळा वाटाणा घाला, चवळी घाला. अर्धा अर्धा किलोची भाजी येते, पाच लोक निवांत जेवू शकतात यामध्ये.
पाच लोक. ओके. आणि काय किंमत आहे याची?
दीडशे रुपये दादा फक्त.
दीडशे रुपयाला ना? ओके. तर तुम्हाला फणसाची भाजी खायची असेल ना तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. तुम्हाला इकडे कलक कडक लाडू तसेच तुम्ही खाजा वगैरे बघितलात तर सगळे काही तुम्हाला या दादाकडे कोकणी प्रोडक्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
चला आता आपण पुढे आलेलो आहे श्रेयस लोणचे म्हणून आणि त्यांच्याकडे आपण इथे बघतो सगळ्या प्रकारचे तुम्हाला लोणचे बघायला मिळतील. करवंद लोणचं आहे, आंबा लोणचं आहे, मिरची लोणचं आहे, हे मिक्स लोणचं बघायला मिळेल, लिंबूचं लोणचं आहे, लिंबू मिरची लोणचे आहे, लसूण लोणचे आहे, लिंबू गोड लोणचे पण आहे आणि आंबोशी गोड लोणचे, जे सगळ्या लोणच्याचे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. दादा किती रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे?
सत्तर रुपयापासून चालू आहे. सत्तर रुपये पाव किलो, ऐंशी पाव आहे, शंभर रुपये पाव आहे.
बरं. आणि <clears throat> तुम्ही बघाल तर तुम्हाला घ्यायचं असेल ना सगळ्या प्रकारचे आपल्याकडे लोणचे आहेत दादांकडे, तर नक्कीच येऊन तुम्ही त्यांच्या या स्टॉलला इकडे व्हिजिट करू शकता, श्रेयस लोणचे म्हणून. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर दादा? ऑनलाईन नाही, फक्त आपण जत्रेपुरती.
ऑनलाईन तर नाही, जत्रेपुरते आम्ही असतो.
बरं. तर शेवटची तारीख आहे आठ डिसेंबर, तर लवकरात लवकर या. आणि जर तुम्हाला लोणचे वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढे आलेलो आहे गोसावी स्वीट्स मार्ट म्हणून आणि या दादाकडे आपण इकडे बघतोय ना खाजा आपल्याला बघायला मिळतोय. तर कडक लाडू वगैरे तुम्ही बघू शकता दादाकडे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे लाडू बघायला मिळतील. दादा हे कोणते लाडू आहेत?
हे मुगाचे लाडू आहे, नाचणी लाडू आहे, तांदळाचे लाडू आहे, काळ्या तिळाचे लाडू आहे, शेव लाडू आहे, हे शेंगदाणा लाडू आहे.
ओके. बरं. शेव लाडू आहे.
चाळीस रुपये आहे काळ्या तिळाचे लाडू.
ओके, चाळीस. आणि हे कसे आहे दादा?
हो, अं, हे पंधरा रुपये एक आहे, एक पिसावर आहे नगावर.
ओके. एक एका नगावर पंधरा रुपये.
हो, ए- एका नगावर प- पण पंधरा रुपये एक पीस आहे.
बरं. एक पीस आहे. ओके.
हे खाजा आहे, म- म- बंगाली खाजा बोलतात याला.
बंगाली खाजा ना, कसा आहे तो?
हे पन्नास पन्नास रुपये आहे.
पन्नास रुपये.
स्पेशल मालवणी खाजा, आल्या तिळाचा खाजा आहे.
ओके.
हो.
आणि दादा काजू कसे आहेत आपले?
अं, काजू हे दोनशे रुपये आहे.
हां,
हे हे सालवाले एकशे सत्तर रुपये आहे.
एकशे सत्तर रुपये ना?
हो, मालवणी चिवडा आहे, ट्रेनमध्ये येतो तो.
बरं. ओके. मालवणी चिवडा आहे, कसं आहे हा?
हो, हा सत्तर रुपये पाव किलो आहे.
सत्तर रुपये. ओके.
चिरमुऱ्याचे लाडू आहे.
ओके.
हो, आंबावडी आहे, आंबावडी पण आहे.
तर आंबावडी पण आहे, ही कशी आहे?
हे आंबावडी दहाला दोन आहे, हे तीसला एक आहे.
ओके. ही तीसला एक आहे मोठी.
हो, तीस रुपये एक.
बरं.
हो, गु- गुळ खोबरावडी आहे स्पेशल, साठ रुपये आहे.
स्पेशल कशी आहे ही? साठ रुपयाला ना?
हो.
ओके. तर खूप सुंदर असा स्टॉल आपण बघितला दादाचा. कोकणी प्रोडक्ट जास्त दादाकडे असतात, तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला भेट द्या.
चला तर आपण पुढे आलेलो आहे उषा वहिनी मसाले यांच्याकडे आणि तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसतोच आहे. अ, नमस्कार, कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले आपल्याकडे?
आपल्याकडे सर्व मालवणी मसाले आहेत. हा भाजीचा आहे, भाजी आमटी उसळसाठी भाजका मसाला.
हा.
हा मिक्स मसाला सगळ्यालाच चालतो.
बरं.
आणि हा mutton special, chicken Special, हा मच्छी स्पेशल, फ्रायला पण चालेल आणि मच्छीच्या साराला पण चालेल.
mutton special. हां. हो.
त्याच्यानंतर हा गोडा मसाला आहे, भरली वांगी, मसाले भात, कटाची आमटी त्याच्यासाठी आहे.
बरं.
हा व्हेजला आहे संडे गरम मसाला.
संडे गरम मसाला. बरं.
हां, मसाले भात, कुर्मा, पुलाव स्पेशल, पावभाजी पण छान होते याच्यामध्ये.
बरं.
हा मालवणी गरम मसाला मटन चिकन उसळसाठी आहे.
हां.
ही काश्मीरी मिरची powder, colour and Taste, ही तिखट झणझणीत मिरची पावडर.
okay. ओके. तिखट झणझणीत.
हळद राजापुरी सेल स्पेशल. हा घाटी मसाला उसळ, मिसळ, कटाची आमटी, भरलेलं वांगं त्याच्यासाठी आहे.
ओके.
हा काळा मसाला यंदा फर्स्ट टाइम बनवला आहे मी, नवीनच आहे काळा मसाला, पण चांगली टेस्ट एकदम छान आहे,
बरं. नवीन आहे. ओके. मार्केटमध्ये आणि कसा प्रति म्हणजे लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
एकदम एकदम सुंदर. जे म्हणजे आता येतोय आम्ही पाच सहा वर्ष झाली, कस्टमर अगदी वाटच बघतात आमची.
ओके. बरोबर. <laughs> ओके. आणि चटण्या आहेत.
आणि आपल्या चटण्या आहेत ह्या विदाऊट फ्रीज चार महिने राहतात चटण्या.
ओके.
ही शेंगदाण्याची आहे, ही लसूण चटणी आहे आणि हे तिळकुट आहे.
हां. तिळकुट आहे. अरे वा, मस्त.
आणि एक आपलं हे नवीन प्रोडक्ट आपलं नेहमीच खीर खीर मिक्स.
ओके, नवीन प्रोडक्ट लॉन्च झालेला आहे. ओके.
ह्याच्यामध्ये फक्त दूध घालायचं, तीन मिनिटात खीर तयार.
हो. ओके.
शिरा पण आहे, पण आता सध्या तो समोर नाही आहे माझ्या, हो तो पॅकेट दिला.
शिरा पण आहे. बरं.
आणि हे आपले इन्स्टंट मसाले आहेत, काजू करी, व्हेज बिर्याणी, चिकन बिर्याणी, पनीर मक्खनवाला आणि पंजाबी छोले.
ओके. ओके.
याच्यामध्ये काजू करी पण आहे, छान आहे, टेस्टी आहे ते पण काजू करी.
बरं. तर आणि जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट केलं तर?
स्टॉल हां, कॉन्टॅक्ट नंबरवरती आहेच.
ओके.
त्याच्यानंतर आपलं स्टिकर आहेच,
ओके. तर आपण मी तुम्हाला दाखवतो आहे डिस्प्लेवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसेल त्यांचा. तर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल ना तर स्क्रीनशॉट घ्या, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही विचारू शकतात बाकीच्या इन्क्वायरीज.
स्क्रीनशॉट मारू शकता.
आणि नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा.
होय होय,
उषा वहिनी मसाले.
thank you.
Thank you. चला आता आपण पुढे ना हॉटेल सिंधुदुर्ग इथे आपण आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय चिकन किमा पाव आहे, कलेजी पाव आहे आणि जवळा पाव आहे तीस रुपयाला. तुम्हाला इकडे गरमागरम सगळं बघायला मिळणार आहे आणि त्यांच्याकडे सेटिंगची पण अरेंजमेंट आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता. इकडे तुम्हाला बांगडा फ्राय वगैरे बघायला मिळेल, सुका कलेजी आहे, बोंबील फ्राय आहे, सुरमई फ्राय तुम्ही तीनशे रुपयाला इथे बघू शकतात, पापलेट आहे, चिकन मसाला एकशे ऐंशी रुपयाला, सुकं चिकन वगैरे आहे, मटन मसाला वगैरे आहे. आणि तुम्ही इकडे कोलंबी मसाला बघू शकता, टायगर कोलंबी आहे याच्यामध्ये खूप मोठी साईज आहे, कोलंबी फ्राय पण आहे, खेकडा मसाला आहे त्यांच्याकडे. तसंच तुम्ही इकडे आलात ना तर कोंबडी वडे तुम्हाला दोनशे रुपयाला डिश बघायला मिळेल. तसंच सुरमई थाळी पण आहे साडेतीनशेला, चिकन थाळी आहे त्यांच्याकडे अडीचशे रुपयाला, दोनशे ऐंशी रुपयाला आहे आणि कोलंबी थाळी आहे साडेतीनशे रुपयाला आहे. तर सगळ्या प्रकारचं तुम्हाला नॉनव्हेज डिश तुम्हाला इथे बघायला मिळतील. शिवल्या मसाले, मच्छी कढी आहे, चिकन खिमा आहे, जवळा फ्राय वगैरे आहे आणि या दादांचा स्टॉल आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल या सिंधुदुर्ग हॉटेलला व्हिजिट करा. इकडे बसण्याची सिटिंग अरेंजमेंट पण त्यांनी केलेली आहे. इथे तुम्ही बसून कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ शकता. तर नक्कीच तुम्ही दादांच्या या स्टॉलला तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. तसंच सोलकढी तुम्ही बघाल ना तर तीस रुपयाला सोलकढी आहे.
काय नाही.
चला मित्रांनो, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे शिवशक्ती फास्ट फूड म्हणून आणि ते आले आले ना इकडे आपण बघतोय उकडीचे मोदक आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. ताई कसे ते उकडीचे मोदक?
तीसला एक, पन्नासला दोन.
ओके, तीस रुपयाला एक आणि पन्नास रुपयाला दोन आहेत. तसं इकडे भाजी आहेत ना, भरलेलं वांगं, छोले, भेंडी मसाला आहे.
भरलेलं वांग आहे, छोले, भेंडी मसाला, थालीपीठ, पुरणपोळी.
ओके, था थालीपीठची कशी आहे डिश?
शंभरला दोन.
शंभरला दोन आहे. बरं, आणि आलूवडी पण आहे. कसे ते?
हो, शंभर रुपये प्लेट.
श शंभर रुपयाला प्लेट.
कोथिंबीर वडी पण शंभर रुपये.
ओके, कोथिंबीर वडी पण आहे शंभर रुपये प्लेट. तर तुम्ही ते आलात ना तर तुम्ही बघू शकतात. माझे तर फेवरेट मोदक आहेत, तर आलात तर नक्कीच तुम्ही ताईंच्या इकडे मोदक ट्राय करा.
मोदक कसा आहे?
तीसला एक, पन्नासला
आणि सगळं काही आहे ना तुम्हाला गरमागरम मिळणार आहे.
आणि कोथिंबीर वडी?
तर कोथिंबीर वडे वगैरे आहे, आलूवडी वगैरे आहेत, तर
प्लेट
तळून देणार.
नक्कीच
प्लेट प्लेट म्हणजे
दहा पीस येणार.
एका ह्याच्यामध्ये दहा पीस येणार आहे.
अळूवडी पण आहे.
शंभर रुपये प्लेट.
दोघं मिक्स पाहिजे तर दोघं मिक्स पण मिळेल.
ओके, शंभर रुपये प्लेट आहे. ओके, दोन्ही मिक्स पाहिजे असतील तर दोन्ही मिक्स पण तुम्हाला बघायला मि- देतील ते. तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा.
शंभर रुपये दोन्ही मिक्स देता? द्या मला.
चला आता आपण पुढे हॉटेल परिजात इथे आलेलो आहे, पारिजात इथे. आणि ते कलेजी पाव आपण बघू शकतो, कुल कोलंबी पाव आहे, जवळा पाव आहे वीस रुपयाला, खिमा पाव तीस रुपये, वजरी पाव तीस रुपये. आणि सगळं आहे ना तुम्हाला इकडे गरमागरम मिळणार आहे. सोलकढी पण आहे त्यांच्याकडे आणि बसण्याची आतमध्ये सिटिंग अरेंजमेंट पण आहे. चला आता आपण पुढे आलेलो आहे यम्मी वॉफल्स म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे. आणि इकडे आपण वॉफल बघतोय, स्टिक डार्क वॉफल एकशे दहा रुपये, ओरिओ ऐंशी आहे, परत येथे डार्क साठ, व्हाईट मिल्की चॉकलेट साठ साठ रुपये. असे तुम्हाला सगळ्या प्रकारचे वॉफल्स इकडे बघायला मिळतील. त्यांचे इथे तुम्हाला वे मेन्यू कार्ड बघायला मिळेल आणि सगळ्यांना तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. तर गरमागरम वॉफल्स तर तुम्हाला खायचे असेल ना तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या या स्टॉलला येऊन इकडे व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला सगळ्या प्रकारच्या बांगड्या बघायला मिळतात आहे. काय प्राईस आहे यांची?
ये अस्सी रुपया दर्जन है, सौ रुपया दर्जन है, ये भी अस्सी रुपया दर्जन है,
ऐंशी रुपये डझन, शंभर डझन, ऐंशी रुपये डझन. ओके, खूप सुंदर असं बांगड्या. हे कसे आहेत?
अस्सी रुपया सेट है।
ऐंशी रुपयाला सेट आहे मित्रांनो. तर इकडे हिरव्या बांगड्या पण आहेत. तसं तुम्ही इकडे बघू शकता खूप सुंदर अशा व्हरायटीज तुम्हाला इकडे बांगड्यांच्या बघायला मिळतात आहे. खूप सुंदर आणि युनिक लहान मुलींच्या पण बांगड्या आहेत. हे कसे आहेत? शंभर रुपये. लहान मुलींची साईज आहे, शंभर रुपये. तर आपण पुढे आलेलो ना तर इथे खूप सुंदर असे झुमके बघायला मिळतात आहे. तुम्ही इकडे बघू शकतात, कानातले आपल्याला बघायला मिळतात आहे. कसे ते झुमके?
हे पन्नास रुपये, वरचे सगळे शंभर आहे.
हे ओके, हे खालचे आहेत ते पन्नास रुपये आणि वरचे आहेत ना झुमके ते शंभर रुपयाला आहेत. खूप सुंदर असे झुमके तुम्हाला इकडे बघायला मिळतील. सगळे व्हरायटी आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील झुमकेमध्ये. ओके, ते खाली पण त्यांनी ठेवलेले आहेत. खूप सुंदर असे झुमके बघायला मिळतात आहे, शंभर रुपये.
शंभर रुपयाला हे झुमके बघायला मिळतात आहेत. खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत. तसे इकडे तुम्हाला क्लिप्स वगैरे बघायला मिळतील. क्लिप्स आहेत सगळ्या प्रकारच्या. आणि हे काय आहे?
हे डकलिंग येते, दाबवायचं खेळणी आहे.
ओके, लहान मुलांची खेळणी आहेत. ओके, डक आहे, लहान मुलांची खेळणी आहेत. किचन वगैरे किचन वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर सगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे क्लिप्स, हेअर बँड, बो वगैरे बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता सगळ्या प्रकारचे बो वगैरे आहेत. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ते आपल्याला ना टेराकोटापासून बनवलेली मातीची भांडी बघायला मिळतात आहे. हे कळस तुम्ही इकडे बघू शकतात, खूप सुंदर असं आहे. अगरबत्ती लावायचा स्टँड आहे. गणपती बाप्पा आपल्याला इकडे बघायला मिळतात आहे. शोपीसमध्येही तुम्हाला खूप सुंदर असे इकडे छोटे छोटे मूर्त्या बघायला मिळतील, खूप सुंदर आहेत. आणि त्याच्या तिकडे आपण बघितलं जग वगैरे पण आहे. तसंच आपण इकडे बघतो लामण दिवा वगैरे पण त्यांनी बनवलेला आहे. आणि समई पण आहे, समई बनवलेली आहे. गौतम बुद्ध आपण इकडे बघू शकतो, गौतम बुद्ध वगैरे बनवलेले आहेत. आणि इकडे कासं वगैरे त्यांनी बनवलेले आहेत. तसंच गणपती बाप्पाचे अनेक रूपं आपण बघू शकतो. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची रूपं पण त्यांनी बनवलेली आहेत. तर सुरेख असं टेराकोटापासून बनवलेले आपल्याला इकडे मातीची भांडी बघायला मिळतात आहे. इकडे आपण पंट्याही बघतोय, पंट्या पण बघ बनवलेल्या आहेत. खूप सुंदर असं तुम्हाला भांडी वगैरे घ्यायची असतील ना तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि अनिकेत पाटील यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तर त्यांच्या कॉ त्यांना तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकतात. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. छापा आर्ट प्रिंट, पाच मिनिटामध्ये टी शर्ट प्रिंट करून मिळेल. आणि तुम्ही इकडे बघू शकतात खूप सुंदर असे तुम्हाला इकडे टी शर्ट बघायला मिळतात आहे. झोपाळू, लाडोबा, मी नाही सुधारणार वगैरे खूप सुंदर असे. आणि इकडे तुम्ही बघू शकतात तुम्हाला ह्याच्यामधलं कोणताही प्रिंट करून मिळेल, डिझाईन पाहिजे असणार ते, बाबापेक्षा मी हुशार, आईचं लेकरू वगैरे खूप सुंदर.
सर्व सर्व मोठी
आणि साईज काय येते टी शर्टमध्ये?
साईज वीस पासून ते डबल एक्सेल पर्यंत, ट्रिपल एक्सेल, डबल एक्सेल पर्यंत आहे.
वीसपासून ना? ओके. आणि काय प्राईज आहे?
प्राईज आहे कॉटनमध्ये साडेतीनशे रुपये आहे.
हां,
पॉलिस्टरमध्ये याच्यातली प्रिंट पाहिजे तर दोनशे रुपये. फोटो फोटो प्रिंट करून पाहिजे तर अडीचशे रुपये.
दोनशे रुपये, अडीचशे रुपये. आणि कस्टमाइज पाहिजे असेल तर अडीचशे रुपये ना.
अडीचशे रुपये.
आणि त्याला म्हणजे कस्टमाइज पाहिजे असेल तर किती दिवसात मिळेल?
कॉटनमध्ये चारशे रुपये. कस्टमाइज पाहिजे तर आता पॉ पॉलिस्टरमध्ये तुम्हाला एका दिवसात भेटू शकतं लगेच.
ओके,
तर फोटो पाहिजे तुम्हाला छापून तर दोन दिवसात भेटेल कॉ कॉटनमध्ये.
दोन दिवसात, अर्धा तासात. ओके, हां. तर काकाने पण टाकलं, अर्धा तास बोलले ना, तर अर्धा तासामध्ये पण मिळेल. आणि तुम्हाला बघतात आहे तुम्ही तिकडे त्यांचं कामही चालू आहे. आणि पाठीमागे खूप सुंदर असं डिझाईन त्यांनी लावलेले आहे टी शर्टची. कोकणचा चेडू वगैरे तुम्ही बघू शकता, शिवकन्या, मराठीतच बोलायचं, जळतात मेले वगैरे, चहाप्रेमी. तर नक्कीच या आणि या दादाच्या इकडे तुम्ही स्टॉल येऊन व्हिजिट करा. आणि सगळं लाईव्ह आहे, तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला पाहिजे ते प्रिंट करून मिळेल. तर नक्कीच व्हिजिट करा. आणि तुम्ही इकडे बघू शकतात ना, हे झोपाळू लाडोबा वगैरे जास्त फेमस झालेलं आहे आणि लोकांचा खूप उत्तम असा प्रतिसाद आहे.
पाहिजे तर दोनशे रुपये.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, श्री भैरवी भैरी भवानी मुखवास म्हणून. आणि इथे सगळ्या प्रकारचे आपल्याला आहे ना मुखवास बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकतात, खूप सुंदर असे मुखवास आहे. आणि जर तुम्हाला कोणताही मुखवास पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि इकडे आहे ना आपण पान मसालाही आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. सगळ्या प्रकारचे पान मसाले आपण बघतोय.
हा शंभर रुपये शंभर ग्राम.
शंभर रुपये शंभर ग्राम. बरं. आणि बाकीचे मुखवास कसे आहे आपले? हे मुखवास कसे आहेत?
साठ रुपये शंभर ग्राम.
साठ रुपये शंभर ग्राम. ओके, साठ रुपये शंभर ग्रामला तुम्हाला मुखवास बघायला मिळते. त्याच्यामध्ये कोणताही मुखवास वगैरे पाहिजे असेल ना किंवा लहान मुलांसाठी गोळ्या वगैरे तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा, श्री भैरी भवानी मुखवास म्हणून. आणि पाठीमागे ना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला कापूरदानी तसंच किचनमध्ये लागणारे डेली यूजसाठी प्रोडक्ट्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत.
U S B lighter.
आणि यू एस बी लायटर वगैरे पण आहे त्यांच्याकडे. तसंच किचनमध्ये लागणारे प्रोडक्ट तुम्ही इकडे बघू शकतात. इकडे तुम्ही बघू शकता त्याच्यावरती आपण स्क्रब बार वगैरे ठेवून तुम्ही याला पुश करू शकतात भांडी घासण्यासाठी वगैरे. आणि इकडे आपण मॅट बघतोय, डोअर मॅट वगैरे पण आहे त्यांच्याकडे.
चाकू सुरीला हे ऐंशी रुपयाला आहे.
ओके, ऐंशी रुपयाला आहे ते.
समोराई कंपनीचं आहे ते.
चला आता आपण मित्रांनो पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आम्ही सावंत रिअल कोकण म्हणून. आणि यांच्याकडे आपण बघतोय ना इथे आपल्याला फुलदाणी लाकडाची बघायला मिळते आहे. खूप सुंदर असे सगळे इकडे आपण बघतोय, इकडे आपण बघतोय मसाजर आपल्याला बघायला मिळतात. लहान मुलांची इथे आपण खेळणी बघू शकतो लाकडी, याच्यामध्ये लहान मुलांसाठी शिकण्यासाठी ए बी सी डी वगैरे किंवा असे पझल्स सारखे तुम्हाला इकडे लाकडी पाट्या बघायला मिळतील. तसंच इकडे आपण बघतोय फणी आहे, तसंच मोबाईल स्टँड वगैरे आहे, लहान मुलांचे खेळणी आहेत, लाकडी खेळणी आहेत, चॉपर आहेत आणि परत इकडे अगरबत्ती स्टँड आहे लाकडी. तसंच तुम्ही इकडे चटई बघू शकतात. तसंच पाठीमागे तुम्ही बघितलात ना तर आपल्याला शोपीससाठी लागणारे वस्तू तुम्हाला लाकडी बघायला मिळतील. तसं इकडे घड्याळ वगैरे आहे लाकडी. तसंच इकडे तुम्ही बघू शकतात लाटणे वगैरे ही लाकडी आहेत, रवी आहेत लाकडी.
हे नऊशे रुपयाला आहे, हे साडेचारशे.
हे साडेचारशे आणि नऊशे रुपये किंमत आहे. तसंच तुम्हाला इकडे भातुकलीचं सेटही बघायला मिळेल. तर तुम्हाला ही लाकडी खेळणी पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. चला मित्रांनो आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे तुम्हाला ना बालनगरी बघायला मिळते आहे. बालनगरीमध्ये आपण इकडे बघू शकतो ना तर आपल्याला बालनगरीमध्ये आकाश पाळणे, लहान मुलांसाठी गेम आणि ड्रॅगन ट्रेन वगैरे बघायला मिळते आहे. तर तुम्ही लहान मुलांना घेऊन येत असाल ना तर नक्कीच या इकडे गेम्स वगैरे आहेत लहान मुलांसाठी, तुम्ही ते बघू शकता. खूप एन्जॉय करताय लहान मुलं आणि टोरा टोरा वगैरे सगळं आहे. तर नक्कीच तुम्ही या आणि व्हिजिट करा कामगार मैदानमध्ये मनसे महोत्सवला. चला मित्रांनो आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.